नमस्कार, मी प्रतीक्षा जोशी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आठवणी जुन्या आवाज नवा या आपल्या नव्या कोऱ्या मालिकेत. माझी आई बहिणाई. माझी आई गव्हाळ्या रंगाची, मध्यम बांध्याची. थोडक्यात म्हणजे ती 10 जणींसारखी होती. तिचा आवाज अतिशय गोड होता. दळता दळता ओव्या गाऊ लागली म्हणजे जाताच्या घरघरीबरोबर येणारे तिचे सूर सारं घर निनादून टाकत असत. आईच्या वयाची तिशी उलटण्याच्या आतच माझे वडील गेले. आईला अकाली वैधव्य आलं. त्यावेळी मी अवघा 3 वर्षांचा असेन नसेन. माझ्या आईनं घरचा सर्व कारभार हिमतीनं चालवला. शेता शिवारातील झाडांशी, वेलींशी तिची फार मैत्री होती. तिला आवडणाऱ्या झाडांना तिनं नावं दिली होती. आमच्या विहिरीच्या धावेवर एक गुलमोहर होता. त्याला ती म्हणत असे फुलाजी बोवा, फुलाजी महाराज. मला एक प्रसंग आठवतो. आमच्या विहिरीला लागूनच पलीकडं माझ्या चुलत भावाची जमीन होती. आईच्या फुलाजी महाराजांची सावली या जमिनीवर पडत असे. तो चुलत भाऊ एकदा संतापानं म्हणाला, या झाडाच्या सावलीनं माझे भाजीचे 4-5 वाफे मरतात, हे झाड तोडून टाक. आईच्या पोटात धस्स झालं. ती म्हणाली, अरे माझ्या राजा, विहिरीमागचा आपला शेंद्र्या आंबा समाईक आहे. त्याची सावली आमच्या मळ्यावर पडते. मग आंब्याचं झाडही तोडायचं का रे? अरे आंबे खाऊन पोट भरत असेल, पण या फुलाजी महाराजाकडं पाहिलं की मन भरून जातं. यावर माझ्या चुलत भावाला काहीच बोलता आलं नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी की पुढं काही वर्षांनी आमचे फुलाजी महाराज वीज पडून जळून गेले. त्या दिवशी आई रात्रभर शोक करत बसली होती. मृगाचा पाऊस आला की आईचा आनंद गगनात मावत नसे. पावसाच्या सरींनी तिचं मन भरून जात असे. आषाढ श्रावण आला म्हणजे तर विचारायलाच नको. श्रावणातील पाण्याच्या झडीबरोबर तिच्या गाण्याच्याही झडी सुरू होत. घरात कांडण करताना काय, धान्य पाखडताना काय किंवा दळताना काय, घरोट्यातून पिठी पडावी त्याप्रमाणे गाणं तिच्या ओठी येत असे.
अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, तस तस माझं गाणं पोटातून येतं ओठी. आईचं गाणं अगदी ताल धरून येत असे. आपण ज्या ओव्या गातो त्यात काव्य असतं याची तिला कल्पनाही नव्हती. कोणी तिचं कौतुक केलं तर ती म्हणायची, गाय दूध देते, त्याच्यात काय कौतिक? निसर्गाशी आईचं जवळचं नातं होतं. आईबरोबर मी आजोळी पायीच जात असे. एकदा असं जात असताना रस्त्याच्या बाजूला एक शेवरीचं झाड उगवलेलं दिसलं. त्याची उंची कमरेइतकी होती. आई त्या शेवरीजवळ गेली आणि तिच्याशी काय बोलली कुणास ठाऊक. त्यानंतर एक दोन वर्षांनी आईबरोबर मी आजोळी जायला निघालो. जाताना मध्येच ती थबकली आणि त्या शेवरीजवळ जाऊन मोठ्यांदा म्हणाली, केवढी मोठी झाली गं तू. तिच्या माहेरच्या या वाटेत मध्येच एक लहानशी लौकी नावाची नदी लागते. तिचे मूळ नाव लौकिका. आई म्हणायची, लौके, तू रानावनातून शेताशिवारातून वाहत आली. तुझं पाणी कसं नितळ आहे, त्याले अमृताची गोडी. गावाच्या नेटून वाहत गेली असती तर तू पस्तावली असती. आमच्या मळ्यात खिरणीचा एक वृक्ष होता. तो आईच्या अत्यंत आवडीचा. आई त्या खिरणीला दुपटी म्हणत असे. आमच्या वाड्यातील निंबाच्या झाडाला ती म्हणायची, निंबोजी बुवा. एका वयवंत वडाच्या पारंब्या बघून ती म्हणायची, अरे बाप्पा, तू युगाचा उभा, पिढापिढीचा अन लांब्या दाढीचा. केळीच्या बागेतील घड आलेल्या केळीला म्हणत असे, लेकरं कडेवर घेऊन उभी, कशी माझी लेकूरवाळी रंभा. उतारवयात आई थकली. डोळ्यांना दिसेनासं झालं. परावलंबी जिणं तिला मान्य नव्हतं. मी म्हणालो, आई, तुझे मोतीबिंदू पिकले आहेत. ते आता काढले पाहिजेत. ऑपरेशन केलं पाहिजे.
आई कबूल झाली. मी तिला घेऊन मुंबईला आलो. ऑपरेशन यशस्वी झालं. डॉक्टरांनी डोळ्यांची पट्टी सोडली. डॉक्टर म्हणाले, बाई, दिसतं का? आई उद्गारली, डाक्तर, तुम्ही गुलबकावलीची फुलं आणली. गुलबकावलीच्या फुलांचा हा उल्लेख ऐकून डॉक्टरांना तिचं खूप कौतुक वाटलं. आईची साठी उलटल्यावर ती कथा कीर्तनाला जात नसे. तिची पायदुखी हेही एक कारण होतं. मी तिला म्हणालो, अलीकडं तू कथा कीर्तनाला का जात नाहीस? त्यावर ती म्हणाली, नाही जात. अरे, तो कथेकरीबोवा नामा म्हणे, तुका म्हणे तेच ते सांगतो. अरे पण भल्या माणसा, तू काय म्हणे ते एकदा तरी सांगशील की नाही? आई जळगावला माझ्या वडील भावाकडं राहत असे. वयाच्या 70ीत ती अतिशयच थकली. आजारी असल्याचं कळलं की उभ्या उभ्या तरी मी जाऊन येत असे. असाच एकदा जळगावला गेलो. घरी आलो तो वातावरण उदास. आई अत्यवस्थ होती. माझे वडील बंधू मला म्हणाले, आत्ताच तुला पत्र धाडलं आणि इतक्यात कसा आलास? समोरच बाजेवर आई होती. तिच्याजवळ मी बसलो. मी म्हणालो, आई, मी औषधासारखा येतो असं तू म्हणाली होतीस. मी आलोय. आता तू बरी होशील. आई खिन्नपणे हसली आणि म्हणाली, आता औषध ठिकाणावर, आगीन देवाचं. आईने सांगितलेलं औषधच खरं होतं. आईचा शेवटचा श्वास केव्हा निघून गेला ते कळलंही नाही. तिच्याच शब्दात सांगायचं म्हणजे, आला सास गेला सास, जीवा तुझ रे तंतर, अरे जगन मरण एका सासाचं अंतर.
काय मंडळी, आवडला ना तुम्हाला आजचा भाग? पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन भागात. अच्छा.